नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी आहे किनवट आदिवासी बहुल भागातील कुपोषणमुक्त अभियान ही प्रभावीपणे राबवत असल्याची. पाहूया सविस्तर. मराठवाड्यातील अतिदुर्गम मागासलेला भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील किनवट आदिवासी बहुल भागामध्ये 1 ते 28 सप्टेंबर 2024 पोषण महा अंतर्गत कुपोषणमुक्त अभियान प्रभावीपणे राबवले जात असताना किनवट येथील महिला व बालविकास प्रकल्प कार्यालयाच्या वतीने इस्लापूर येथे विविध योजनांची माहिती देण्यासाठी संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. हा संवाद बैठक मेळाव्याचे आयोजन किनवटचे आमदार भीमराव केराम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या संवाद बैठक मेळाव्यादरम्यान सुदृढ बालकांच्या मातेंना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले, तर गरोदर माता यांना बेबी केअर किटचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर विविध भागाच्या अंगणवाडी सेविकांनी आहार प्रात्यक्षिक बनवलेल्या आहाराचे स्टॉल लावण्यात आले असता अशा या स्टॉलला आमदार भीमराव केराम यांनी भेट देऊन प्रात्यक्षिक आहाराची पाहणी केली आहे. तर अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पोषण महा अंतर्गत गरोदर मातांची ओटी भरण, बेबी केअर किट, शिशु प्रवेश, अर्धवार्षिक वाढदिवस असे विविध कार्यक्रम राबवून गरोदर माता, स्तनदा मातांना प्रोटीनयुक्त आहाराविषयी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन गरोदर माता, स्तनदा मातांना माहिती दिली जात आहे. पोषण महा अंतर्गत या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती किनवटच्या महिला बालविकास प्रकल्प अधिकारी अश्विनी ठकरोड यांनी ही माहिती दिली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
की बहिणी या शासनाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या किनवट तालुक्यातील 453 अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीस यांनी सहभाग नोंदवलेला होता. त्यामध्ये घरोघरी जाऊन सेविकांनी गृहभेटी घेऊन ज्या दारिद्र्य रेषेखालील महिला आहेत त्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा म्हणून कंटिन्युअस सतत त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामार्फत आज किनवट तालुक्यातील बऱ्याचशा दारिद्र्य रेषेखालील महिलांना ह्याचा उपयोग झालेला आहे. त्यांना शासनाची जी योजनेचा लाभ आहे ते मिळालेला आहे. आणि आज आपण राष्ट्रीय पोषण महा 2024 कार्यक्रम आयोजित केलेला आहे किनवट तालुक्यातील इस्लापूर येथे. आणि इथे आपण पोषण महानिमित्ताने आहार प्रदर्शन, त्याच्यानंतर बेबी केअर किट जी स्तनदा मातांना आपण देतो त्याचं वाटप आज आयोजित करण्यात आलेलं आहे. तसेच जे प्रत्येक अंगणवाडींमध्ये 0 ते 6 वर्ष वयोगटातील जे सुदृढ बालक आहेत, सुदृढ बालकांची आपण स्पर्धा आयोजित केलेली होती, त्याचं आज इथं वाटप पारितोषिक आपण वाटप करणार आहोत. भागातील प्रत्येक सेविका अंगणवाडीमधल्या गृहभेटी देत आहेत. त्याच्यामध्ये स्तनदा माता, गरोदर मातांना प्रोटीनयुक्त आहार ह्याच्यावरती जास्त भर देण्यासंदर्भामध्ये समुपदेशन करण्यात येत आहे. तसेच प्रत्येक अंगणवाडींमध्ये आपण लसीकरण आणि लहान मुलांचे योग्य प्रमाणात वजन उंची घेणे, त्याच्यानंतर जे सॅम मॅम मुलं आहेत आमच्या विभागातील त्यांच्यासाठी प्रोटीनयुक्त आहार कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे हे गृहभेटी देऊन सेविका त्या मातांना समजावून सांगत आहेत. तसेच आम्ही आमच्या किनवट तालुक्यामध्ये पोषण किट एक उपक्रम राबवत आहोत, ज्याच्यामध्ये जे घरगुती वनौषधी आहेत आणि घरगुती पदार्थ आहेत त्याच्यापासून प्रोटीन जास्तीत जास्त कसं मिळवता येईल आणि त्याचा उपयोग कसा मुलांना करता येईल त्या पद्धतीने आपण ते उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.